मुरगूड शहरामध्ये उद्या 2 डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडत आहे. सकाळी 7:30 वाजल्यापासून संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत ही प्रक्रिया पार पडणार आहे. याच पार्श्वभूमीवर आज सर्व मतदान प्रक्रिया कर्मचाऱ्यांना साहित्य वाटप करण्यात आले. मुरगूडमधील 12 मतदान केंद्रावर मुरगूड पोलिसांचा बंदोबस्त असणार असल्याची माहिती API Shivaji करे यांनी दिली. एकंदरीतच मुरगूड शहराची मतदान प्रक्रियेची तयारी पूर्ण झाली असल्याची माहिती मुख्य निवडणूक अधिकारी तेजस्विनी खोचरे पाटील यांनी दिली.
मुरगुड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने आज दिनांक 1/12/2025 रोजी सर्व केंद्रांवरती साहित्य आणि पथक जाण्यासाठी डिस्पॅचचे सर्व नियोजन करण्यात आलेलं आहे. सदर नियोजनामध्ये प्रत्येक पथकासाठी आम्ही एक स्वतंत्र टेबल लावलेला आहे. त्या टेबलवर पथक बसलेला आहे आणि त्या टेबलवरती त्यांना सगळं साहित्य वाटप करण्यात येत आहे. असं केल्यामुळं त्या पथकाला प्रत्येक टेबलवर जाऊन साहित्य गोळा करणे आणि तपासणे याची जी अडचण व्हायची त्याच्यापेक्षा त्यांनाच त्या टेबलवरती आम्ही साहित्य प्रोव्हाइड करून त्यांना जास्तीत जास्त कसं सुकर पद्धतीने काम करता येईल त्या दृष्टीने आम्ही हे नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर सर्व टीम्स ह्या आता सगळं साहित्य चेक करून आपापल्या केंद्रावरती त्या स्वतंत्र गाडीने जाणार आहेत आणि मतदान पूर्ण झाल्यानंतर उद्या संध्याकाळी 5:30 नंतर या टीम्स परत याच ठिकाणी बौद्ध विहारमध्ये रिसिव्हिंग सुद्धा आहे आणि त्यानंतर 3 तारखेला सकाळी 10 वाजता काउंटिंगची प्रक्रिया सुरू होणार आहे.
किती कर्मचारी सध्या?
या सर्व प्रक्रियेमध्ये प्रत्येक पथकामध्ये आपल्याकडे एकूण 10 प्रभाग आहेत आणि 12 केंद्र आहेत. प्रत्येक केंद्रावरती 1+3, एक केंद्राध्यक्ष आणि 3 त्यांचे मतदान अधिकारी प्लस एक शिपाई असा एकूण 60चा स्टाफ आहे. त्याचबरोबर आपल्याकडे रिझर्वच्याही टीम्स उपलब्ध आहेत. तसंच या प्रत्येक केंद्रावरती एक पोलीस कर्मचारी सुद्धा उपस्थित असणार आहे.
लाईव्ह मराठीसाठी मुरगूडहून सर्जेराव भाट.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.